महाराष्ट्र चोवीस तास न्यूज जिथे प्रश्न विचारले जातात थेट तिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो आज शेतकऱ्यांचे अश्रू असो विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष आम्ही असणार नेहमी तुमच्या सोबत कारण महाराष्ट्र चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ तुमचा साथीदार तुमचा आवाज म्हणूनच आजच लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा महाराष्ट्र चोवीस तास न्यूज कारण हा प्रवास आहे तुमचा तुमच्या हक्काचा तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा महाराष्ट्र चोवीस तास न्यूज अहिल्यानगर भाजपला मोठं खिंडार एक चित्ते शिवसेनेत अनेकांच्या अडचणी वाढणार आगामी श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर एक मोठी राजकीय उलथापालत झाली आहे भाजपचे अनेक वर्षांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे प्रकाश चित्ते यांनी आपल्या दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांसह थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे येथील स्वगंगूबाई शिंदे सभागृहात हा पक्षप्रवेश पार पडला प्रकाश चित्ते हे भाजपमध्ये एकनिष्ठ म्हणून ओळखले जात होते मात्र गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात भाजप पक्षांतर्गत सुरू असलेल्या कुरघोडी आणि गटबाजीमुळे त्यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे चित्ते यांच्यासोबत भाजपचे माजी नगरसेवक किरण लुनिया संजय पांडे बबन मुठे सोमनथ कदम संजय रुपटक्के आदींसह दोनशे कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने श्रीरामपूर भाजपाला निवडणुकीच्या तोंडावर मोठे खिंडार पडले आहे प्रकाश चित्ते यांच्या शिवसेना प्रवेशाला आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेम चेंजर प्लॅन म्हणून पाहिले जात आहे चित्ते यांची श्रीरामपूर शहरातील मोठी जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांची फौज पाहता त्यांच्या या निर्णयामुळे पालिकेच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे त्यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेसह भाजप आणि इतर पक्षांमधील अनेक राजकीय अने नेत्यांच्या अडचणी वाढणार असल्याची चर्चा आता शहरात सुरू झाली आहे या पक्षप्रवेशामुळे श्रीरामपूर पालिकेच्या निवडणुकीचे समीकरण पूर्णपणे बदलले असून आता शिंदे गटाची ताकद शहरात लक्षणीय वाढल्याचे स्पष्ट झाले आहे